मल्टीस्टेट बँकांमध्ये कोट्यावधी रुपयांच्या ठेवी अडकल्याने ठेवीदारांचे रास्ता रोको आंदोलन. मल्टीस्टेट बँकेचे ठेवीदार आक्रमक होत रस्त्यावर उतरले. मल्टीस्टेट बँकांमध्ये अडकलेले पैसे ठेवीदारांना तात्काळ परत केलं जावं या मागणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात सचिन उबाळे यांच्या माध्यमातून मागील 5 दिवसापासून उपोषण सुरू आहे. आज सर्व ठेवीदार एकत्र जमत धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर उतरत रास्ता रोको केलाय. जिल्ह्यातील Dnyanradha multistate, Sairam multistate, Rajasthani multistate, Jijau multistate, Lakshmi Mata urban आणि मराठवाडा अर्बन या बँकेत हजारो ठेवीदारांनी आपल्या ठेवी रोख स्वरूपात ठेवल्या होत्या. परंतु गेल्या 6 महिन्यापासून या सर्व मल्टीस्टेट बँकांना कुलूप लागलाय. त्यामुळे कोट्यावधी रुपयांच्या ठेवी यात अडकून पडल्यात. याच ठेवी ठेवीदारांना मिळाव्यात यासाठी पाठपुरावा केला जातोय, परंतु अद्याप ठेवीदारांना त्यांचे पैसे मिळाले नाहीत. अशातच आपल्या ठेवी मिळाव्यात यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र जमत राष्ट्रीय महामार्ग अडवण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून ठेवीदारांनी आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधलंय.
आज आम्ही ठेवीदार ज्ञानराधासह सर्व मल्टीस्टेटचे ठेवीदार रस्त्यावर उतरलेलो आहोत. कारण सचिन भैयाचं उपोषण हे 5व्या दिवसात येऊन सुद्धा प्रशासनाने शासनाने दखल घेतलेली नाही आणि ती दखल नाही घेता आम्ही आता हे जे रस्ता रोको करत आहोत, ह्या रस्ता रोकोतून जर सचिन भैयाच्या जीवाला किंवा या ठेवीदारांना जर काय अत्याचार झाला, त्यांचे पैसे परत मिळाले नाहीत तर यापुढं आम्ही जेल भरू आंदोलन करू आणि जेल भरून आंदोलन करून मुख्यमंत्र्यांच्या कॅबिनपाशी जाऊन आंदोलन करू आणि सर्व जे मल्टीस्टेटचे जेवढे संचालक अध्यक्ष आहेत यांना तात्काळ अटक केली पाहिजे असं या ठिकाणी आम्ही मागणी करतोय, निवेदन दिलेलं आहे, मागणी करतोय. मीडियानी आम्हाला सहकार्य करावं, मीडियानी सहकार्य करून चॅनलवर दाखवावं की चॅनलवर दाखवल्यानंतर मुख्यमंत्र्यापर्यंत ही गोष्ट गेली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेऊन या ठिकाणी जसं जरांगे पाटलांनी उपोषण केलं होतं तसं आमचा सचिन भाई उपोषण करतो इथं, त्यांनी मंत्र्याला पाठवलाच पाहिजे अशी आमची एक मागणी आहे.
सचिन भैया आप आगे बढ़ो.
पुढचं पाऊल आम्ही रस्त्यावर उतरलो, परंतु पुढचं जे पाऊल असेल तर आम्ही जेल भरू आंदोलन करू. आमचं जेल भरू नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
करू सगळे.
जेल भरू, याच्यानंतरचा जेल भरू, आमरण, साखळी उपोषण. आता आम्ही इथला हा जो मुक्काम आहे हा जोपर्यंत ठेवीदाराचे पैसे आम्हाला परत मिळणार नाहीत, शासन आम्हाला आश्वासन देत नाहीत, मंत्री येऊन इथं बोलत नाहीत, तोपर्यंत हा मुक्काम इथून हलणार नाही. हे मी या सर्व ठेवीदारांच्या मदतीने, गोरगरीब आहेत, लेडीज आहेत, सगळे आहेत, यांच्या ठेवी परत करा, हीच आमची पहिली प्रमुख मागणी आहे.